नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, चिखलवाडी भागामध्ये वसुधाताई निरभवणे आणि राजे निरभवणे यांच्या वतीने या चिखलवाडी भागामध्ये ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं या ठिकाणी जे तयार करण्यात आलेलं आहे, या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं उद्घाटन पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, त्याचप्रमाणे पुणे शहराचे माजी महापौर आणि माजी आमदार दीप्तीताई चौधरी यांच्या हस्ते या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं उद्घाटन करण्यात येत आहे. या उद्घाटन समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत.
बुकेला पण हात लावा, एक हात बुकेला लावा.
नमस्कार. आज आपल्या परिसरात आमच्या पक्षाच्या पदाधिकारी सौ वसुधाताई निरभवणे यांनी आज स्वखर्चातून येथे ज्येष्ठ नागरिक कट्टा स्थापन केलेला आहे आणि अतिशय हा स्तुत्य उपक्रम, त्यांच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देते आणि असेच कार्य त्यांच्या हातून घडत राहो याही सदिच्छा व्यक्त करते. या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या निमित्ताने या परिसरातील जेही ज्येष्ठ मंडळी असतील त्यांना एकत्र येण्याकरता, आपलं हितगुज साधण्याकरता एक चांगली जागा या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. आज या ज्येष्ठांचा सत्कार सन्मानही निरभवणे ताईंच्या वतीनं होतोय. या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
ठिकाणी ही अतिशय काळाची गरज होती आणि प्रत्येकजण काहीतरी करायचंय या आता नवीन, त्यासाठी प्रत्येकाची इच्छा आहे, धडपडतोय प्रत्येक जण की काहीतरी नवीन करून दाखवायचंय, पण यांनी खूप आगळा वेगळा असा हा निर्णय घेतला. या ठिकाणी अक्षय भविष्यात प्रशांत दादांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण कॉर्पोरेशनमध्ये बजेटमध्ये तरतूद करून एक चांगल्या प्रकारचं विरंगुळा केंद्र ज्येष्ठ नागरिकांसाठी निश्चितपणाने आपल्याला या ठिकाणी करता येईल. आणि या भागातील जे नागरिक आहे, आता आत्ताची विरंगुळा केंद्र म्हणून ही आजच्या काळाची खूप मोठी गरज आहे आणि ती या ठिकाणी या निमित्ताने मला वाटतं निरभवणे कुटुंबाने या ठिकाणी हे केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानते मी, कारण नागरिकांच्या तर्फे आणि प्रशांत दादा की ज्यांना
शुभेच्छा पर आपल्या मनोगतामध्ये आता सांगितलं की निवडणुका आल्या की लोक वेगवेगळ्या खूप नक्षत्र हे बेटा पुढं.
इकडे सर लुक या, होल्ड मॅम इकडे.
आमच्या भीमज्योती बहुसेवक समाजाचे माजी अध्यक्ष आयुष्यमान रघुनाथ खरात यांना विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान घेऊन जावा.
ओके, इकडे कॅमेरा लुक. इकडे सर, इकडे इकडे सर, सर इकडे, सर सर इकडे,
या मांडवड सोसायटीतील डॉक्टर गायकवाड साहेब, पंडित साहेब यांना विनंती आहे की त्यांनी येऊन आपला सन्मान घेऊन जायचा आहे.
इकडे बघा, इकडे या कॅमेरामध्ये, इकडे सर, सर इकडे.
सर इकडं.
यानंतर डॉक्टर गायकवाड यांना विनंती आहे की आपण आपला सन्मान घेऊन जावे.
ओके, या कॅमेरामध्ये सर इकडे.
शहा यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मंचावर
ओके, इकडे सर, इकडे बघा सर, इकडे. ओके सर इकडे, सर इकडे, सर इकडे,
धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय ज्ञानोबा खरात साहेब,
सर इकडे.
दिलीप शिंदे, भालेराव यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
ओके सर, सर इकडे, सर इकडे, सर
सोसायटीचे रणजित साहेब, निसार शेख साहेबांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
मॅम इकडे, सर.
साहेबांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. पण या ठिकाणी आपला सन्मान घेऊन जायचा, आपलाही सन्मान होत आहे.
ओके सर इकडे,
धार्मिक कार्यामध्ये योगदान राहत आलेलं आहे. त्यानंतर यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
इकडे,
त्यानंतर
इकडे बघा, इकडे, इकडे सर, सर इकडे, मॅम इकडे, ओके इकडे
गौतमी कागदावर जी नावं बऱ्याच लोकांची नाराजी उडवली जाते.
सर, इकडे बाबा इकडे,
नगरचे अभिजित
इकडे, इकडे, इकडे बघा, इकडे काकू.
या ठिकाणी होत आहे. ते वंदना दत्तात्रय गायकवाड,
ओके, इकडे बघा मॅम,
रणजित साहेबांचा सन्मान होत आहे.
ओके.
मुदलियार साहेब.
इकडे सर, सॉरी सर, इकडे.
कुठलाही सामाजिक प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्यामधून मित्र या भागातील सामाजिक कार्यकर्ते भालेराव ताई यांचं संपूर्ण नाव मला नाही सांगितलेलं, फक्त भालेराव
इकडे, इकडे सर. इकडे सर. इकडे सर. इकडे.
त्याचप्रमाणे सुनील नाना संजीवन महाडिक यांनी घेऊन जावा.
इकडे.
संघमित्र तथा बेबी भंडारे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
इकडे कॅमेरा लुक. इकडे. ओके, इकडे बघा.
संपत पिल्ले यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. भालेराव गुरुजी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
इकडे. इकडे.
मनोगत व्यक्त करून दुसऱ्या कार्यक्रमासाठी नाही नाही, कार्यक्रमासाठी घाई म्हणजे तिकडे पण व्यस्त आहे ना, लोक वाट बघतायत.
इकडे. Okay. Okay, thank you.
या बाबतीत साहेब Sampat Appa Pillai.
Okay, thank you.
Saheb.
Okay, इकडे sir. Thank you, thank you.
Appa.
हां, इकडे, इकडे. ओके.
भगिनी, सो मी संघटनेत गेली 25-26 वर्ष कामकाज करतोय. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये शहराचा अध्यक्ष झाल्यानंतर सातत्याने मला या बोपोडी औंध परिसरामध्ये कार्यक्रमाला याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कार्यक्रम मी कोणाचे केले असेल तर वसुधाताईंनी आणि राजनजी निरभवणे यांनी केलेल्या एकूणच अथक प्रयत्नातून वेगवेगळे सामाजिक किंवा जे राजकीय उपक्रम झाले त्याला येण्याचा मला या ठिकाणी सन्मान मिळाला.
इकडे, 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 इकडे कॅमेरामध्ये.
किसन बोलले
इकडे.
आमदार दीप्तीताई चौधरी यांना अभिनंदन.
इकडे सर.
बुद्ध परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपल्या इथे आमचे पुणे शहर अध्यक्ष माजी महापौर प्रशांतदादा जगताप, आमदार सौ दीप्तीताई चौधरी, भूतडा सर, विशाल जाधव भाऊ, दिलशाताई अत्तार, पदाधिकारी राष्ट्रवादीचे, भीमज्योत समाजाचे सगळे माझे बंधू आणि संघमित्र महिला मंडळ सगळे वंदनेचा वेळ झालेली आहे तरी माझ्यासाठी इथे उपस्थित राहिल्या त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. मॉन्टवर्ड सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी, लॅबोनीचे चेअरमन सेक्रेटरी, सनशाईन ग्रीनचे चेअरमन सेक्रेटरी, जेवढ्या पण इथे आयशर सोसायटी आहे, कैलास कृपा सोसायटी आहे, या सगळ्या सोसायटीची कमिटी जेवढे आले त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करते. कट्टा इथे जे आता जे 4-5 जण बसलेले आहेत रोज इथे येऊन समोर बसायचे. आम्ही इथे जेव्हा साफसफाई करत होतो तेव्हा असं वाटलं की त्यांना बसण्यासाठी आपण एक थोडीशी सफाई करून घेऊया. पण ती सफाई करता करता असं वाटलं जर हा मोठा पट्टा जर आपण पूर्णच केला आणि तिथे एक गार्डनचं स्वरूप दिलं तर काय होईल. आम्ही दोघांनी विचार केला, माझे मिस्टर राजन निरभवणे आणि मी, आणि आज हे तेवढ्यातल्या तेवढ्यात हे आपण उभं राहिलेलं आहे. अजून काम बरंच बाकी आहे, पण गार्डनचं स्वरूप देण्याचा आमचा जो एक छोटासा प्रयत्न आहे तो तुम्ही स्वीकारला आणि त्या माझ्यासाठी इथे आले कार्यक्रमाला, त्याबद्दल मी आभारी आहे. मी आज म्हणजे प्रशांतदादांची आत्ता काल आमची 43वी आढावा बैठक झाली. धान्य किट वाटप असू दे, आरोग्य शिबिर असू दे, पोलिसांना आरोग्य किट वाटप.
इकडे इकडे बघा,
इकडे बघा का अप्पा, इकडे बघा. काळजी घेतो तुमची चांगली.
इकडे सर्वांनी camera look, hold, one more smile.
इथे बघा.
धडाडीचे कार्यकर्ते, कर्मचारी आणि सेवानिवृत्त आहेत ते सदाशिव वाघमारे साहेब.
संघटनेतल्या माझ्या सहकारी भगिनी आणि या भागातल्या एक सामाजिक कार्यकर्त्या सौ वसुधाताई निरभवणे यांनी औंध परिसरातल्या किंवा एकूणच खडकी बोपोडी परिसरातल्या माउंटवर सोसायटीच्या समोरच्या एका प्लॉटवर खूप चांगल्या पद्धतीने एक गार्डन तयार केलं. त्या गार्डनचं उद्घाटन या शहराच्या माजी महापौर आणि माजी आमदार श्रीमती आमच्या चौधरीताई तसा मी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनानंतर एक समाधानाची भावना आहे की एखादी सामाजिक कार्यकर्ती निवडणुका डोळ्यासमोर न ठेवता सातत्याने कामकाज करते. मी आणि दीप्तीताईंनी एकत्रित म्हणजे मागोमाग या ठिकाणी महापौर म्हणून कामकाज केले. महापालिकेने खर्च करून एखादं गार्डन उभं करणं आणि एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या पदरच्या पैशांनी खर्च करून या ठिकाणी एखादा चांगला कट्टा निर्माण करून देणं, या दोन्ही गोष्टीमध्ये खूप फरक आहे. आणि अशा प्रकारचे सातत्याने वेगवेगळे सामाजिक उपक्रम निरभवणे कुटुंबीय करते याचा नितांत आनंद किंवा समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. मी त्यांच्या प्रयत्नाला दाद देतो. मला खात्री आहे की निवडणुका ज्यावेळेस कधी होतील त्यावेळेस इथल्या भागातील समस्त नागरिक, मतदार बंधू भगिनी मंडळी त्यांच्या पाठीशी निश्चित उभी राहतील. उद्याच्या कदाचित आम्ही कदाचित म्हणण्यापेक्षा 100% आम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरे जाऊ. या निवडणुकीमध्ये ज्या या शहराची लोकसंख्या तब्बल 60 लाखाच्या आसपास झालेली आहे, किंवा ती सुद्धा क्रॉस झाली, त्याच्यातले ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप मोठी आहे. ती डोळ्यासमोर ठेवून योग्य ते नाही का जो आमचा मॅनिफेस्टो आहे, खऱ्या अर्थाने नुसता जाहीरनामा नाही तर नुसता तो वचननामा असेल, त्या सगळ्या वचननाम्यामध्ये या सगळ्या गोष्टी अंतर्भूत केल्या जातील आणि त्या अंमलातसुद्धा आणल्या जातील.
आज या ठिकाणी एका चांगल्या उपक्रमाचं उद्घाटन माजी महापौर आणि राष्ट्रवादीचे धडाडीचे नेते प्रशांतभाई जगताप यांच्या हस्ते झालेलं आहे आणि वसुधाताई निरभवणे यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी वृद्ध लोकांसाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आणि गार्डनचं या परिसरात उद्घाटन होत आहे. तर खरोखर सामाजिक बांधिलकीची जाणीव लक्षात ठेवून त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि या भागातील जास्तीत जास्त लोक याचा नक्की उपयोग करून घेतील आणि एक ज्येष्ठ नागरिकांसाठी मला वाटतं हे खूप चांगलं एक हक्काचं असं ठिकाण हे आगामी काळामध्ये ठरेल. तर मी वसुधाताई निरभवणे आणि त्यांचे मिस्टर राज निरभवणे या दोघांचेही मनापासून या ठिकाणी आभार मानते.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या आणि अपडेटसाठी आपण आपलं आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.